तर शिवसेनेच्या गोटातनं महत्वाची बातमी, शिवसेनेत पुन्हा निवडणूक पद्धत सुरू होणार आहे. पक्षामध्ये पुन्हा लोकशाही पद्धत सुरू होणार असं केसरकरांनी म्हटलेलं आहे. एखादा बोगस असेल तर त्याला बाजूला करणार असं देखील Deepak Kesarkar आंनी म्हटलंय. शिंदे गटाच्या बैठकीनंतर केसरकरांनी ही माहिती दिली आहे.
कमिशनने ज्या सूचना शिवसेना पक्षाला दिलेल्या होत्या त्याची अंमलबजावणी आदरणीय बाळासाहेब असताना त्यांनी आपल्या पक्षामध्ये केलेली होती आणि त्याप्रमाणे पक्षाच्या निवडणुकांची पद्धती त्यांनी ठरवून दिलेली होती. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये नेमणुका करण्याची एक वेगळी पद्धत ही पुन्हा एकदा या पक्षामध्ये येऊ घातलेली होती आणि त्याप्रमाणे येत्या पंधरा दिवसामध्ये ज्यावेळेला पक्षातील जो कार्यकारी सदस्य असतो याची ज्यावेळेला निवड होईल त्यावेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलाही चुकीची बाब त्याच्यामध्ये असता कामा नये. एखादा बोगस जर असा कार्यकर्ता असेल तर त्यालासुद्धा त्या प्रक्रियेमधून बाहेर ठेवलं पाहिजे. लोकशाही पद्धतीने ही निवडणूक झाली पाहिजे. हा आपल्या कुटुंबातल्या लोकांनी कसं वागायचं हे सांगण्याचा पूर्ण अधिकार हा त्यांना असतो आणि ते स्वतः बोलताना एवढ्या संयमाने बोलतात, तर ते जसं वागतात तसं आम्ही सगळ्यांनीसुद्धा वागणं आवश्यक आहे आणि हे सांगण्यामध्ये कुठलंही चूक आहे असं बिलकुल नाही. आणि त्यांनी जे काय आम्हाला आज सांगितलेलं आहे ते सविस्तरपणे सांगितलेलं आहे आणि आम्ही त्याची पूर्णपणे अंमलबजावणी.